लय उत्पत्ती समान माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महा. उष्ट्या पत्रावळी घेऊन भक्षण करीती भाताचे कण, तेजस्वी ती कांतिमय तनु, तेजस्वी ती कांतिमय तनु, वाचे तपस्वी महा. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महा. परममित्र
गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. तुम्ही एक आम आदमी पार्टी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. एक पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून गजानन महाराजाकडं काय सांग?
पालखीचं दर्शन तर दरवर्षी घेतो, बालपणापासून ही सेवा अविरतपणे आमची चालूच आहे. दरवर्षी सर्वसामान्यांचं हिताचं आपण मागणं मागतोच, परंतु यावर्षी स्पेशल असं मागणं असं आहे की आज आपली जी जनता आहे, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची मधली जी जनता आहे ती फार त्रासलेली आहे. सत्ताधिकारी, सत्तेचे लोक आणि विरोधातले लोक हे दोन्ही एकत्रच आहेत. आता यांच्या विरोध कुठला तरी चांगला पर्याय समोर यावा हीच मी मागणं आज या दिवशी मागितलेलं आहे.
आम आदमी पार्टी तुमची आता निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे का?
नक्कीच नक्कीच, यावर्षी पूर्ण तयारीने आम आदमी पार्टी या सर्वांना पर्याय देईल.
सर्व निवडणुका लढवणार?
बिलकुल, सगळ्यांना निवडणुका आम्ही स्वबळावर आणि कोणाशी युती आघाडी न करता करणार आहोत.
पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महा. माये कारण नच ओळखिले कोणी हे जग असे निर्मिले. माये कारण आ आ आ आ.
आ, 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 आ.